नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. पावसाळा सुरू होताच साथीच्या आजारांचा फैलाव होऊ लागलाय. साथीच्या आजारांना रोखण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका घनकचरा विभाग व आरोग्य विभाग सतर्क झाले आहेत. साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सूक्ष्म नियोजनासाठी सज्ज असून प्रतिबंधक उपाय योजना सुरू करण्यात आली.
शहरात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरू नये याकरिता शहरातील कचरा साचू नये तसेच वेळच्या वेळी कचरा उचलला जावा यासाठी कचरा विभागाच्या आरोग्य निरीक्षक तसेच उपायुक्त अतुल पाटील यांची बैठक आज पार पडली. यावेळी पुढे कामात हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार असे उपायुक्तांनी सांगितले.
आता पावसाळा चालू आहे. सगळीकडे आपण पाहतोय की संपूर्ण कल्याण डोंबिवली शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि या पावसाच्या अनुषंगाने साथ रोग जे आहेत त्याच्यावर प्रतिबंधक करण्यासाठी आम्ही ही घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि वैद्यकीय आरोग्य विभाग यांची कंबाईन बैठक घेतलेली आहे. याच्यामध्ये सर्व स्वच्छता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक आणि आरोग्य विभागाचे सगळे MPW, Panpatil madam, doctor, त्याचबरोबर इतर त्यांचा स्टाफ, आमचे सर्व स्वच्छता अधिकारी, उपमुख्य स्वच्छता अधिकारी हे सर्व हजर होते. आम्ही याच्यामध्ये सर्वांना कॉर्डिनेशन करून, एकमेकांशी सहकार्य करून आपल्याला संपूर्ण शहरामधील जे काही साथ रोग आहेत त्याचं निर्मूलन करण्यासाठी आम्ही एक आमचा आराखडा तयार केलेला आहे, जेणेकरून दोन्ही डिपार्टमेंटचं कॉर्डिनेशन होऊन जे काही मोठमोठ्या कन्स्ट्रक्शन साईट असतात की जिथं पाणी साठण्याची ठिकाणं आहेत, त्याचबरोबर काही जुन्या बंद साईट आहेत की जिथं पाणी साठतं, असे सर्व ठिकाणं आयडेंटिफाय करून त्याच्यामध्ये मलेरिया ऑइल किंवा एक इतर प्रकारचं जे ऑइल असेल ते ऑइल पाठवून डासांचं उत्पत्ती होणार नाही या दृष्टिकोनातून एकत्रित प्रयत्न करण्यासाठी याची मीटिंग बोलावली होती. तर आमच्या सर्वांच्या प्रयत्नानं आपण हे शहर आहे नक्कीच हे साथरोगमुक्त करूया अशी मी एक सर्वांना विनंती केलेली आहे. आणि सर्व आमचा जो स्टाफ आहे तो याच्यामध्ये अगदी उत्साह सगळ्यांच्याकडे आहे आणि त्याप्रमाणे ते सगळेजण काम करणार आहेत आणि याच्यामध्ये जो कोण कुचराई करेल त्याच्यावर आम्ही निश्चितच कारवाई प्रस्तावित करणार आहोत. धन्यवाद.
एक महापालिकेची काय स्थिती आहे?
कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये पण डेंग्यूच्या केसेस आहेत, परंतु जसं सरांनी सांगितलं की आपल्या इथे मेन डेंग्यूच्या केसेस ज्या आम्ही ओव्हरऑल जेव्हा आम्ही सर्वे करतो, आमचे कर्मचारी सर्वे करतात, त्याच्यानुसार जिथे कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत त्याच्या आजूबाजूच्या परिसरात आम्हाला भरपूर त्या अशा केसेस आढळतात.
त्याच्यावर आमचं लगेच सर्वेक्षण होतं. तसंच जनजागृती होते. जनजागृतीमध्ये आम्ही सांगतो की डेंग्यूचं पैदास कशी होते, म्हणजे स्वच्छ पाण्यात डेंग्यूचा डास वाढतो. त्याच्यामुळे जिथे आपलं स्वच्छ पाणी साठलेले साठे आहेत, घराच्या कुंड्या, कूलर, फ्रीजची मागची बाजू, हे सगळं लोकांनी व्यवस्थित चेकिंग केलं पाहिजे. तिथे त्या डासअळ्यांची पैदास नाही झाली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तसेच कन्स्ट्रक्शन साईटला आम्ही नोटिसेस दिलेल्या आहे. माननीय उपायुक्त आरोग्य विभाग यांच्या सहीने आम्ही नोटिसेस दिलेल्या आहे. आणि जरी कन्स्ट्रक्शन साईटनी याच्यावर समजा काही ॲक्शन घेतली, म्हणजे त्यांनी जर का अळीनाशक कार्यवाही केली नाही तर याच्यापुढे उपायुक्त सरांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात करणार आहे.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.